नमस्कार मी सचिन चव्हाण एमसी न्यूज जालना बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी संजीवनी हॉस्पिटल आपल्या आरोग्याची द द स्किल टू टू नालंदा बुद्ध विहार नागेवाडी जालना येथे सव्वीस जुलै रोजी भदंत अंगोलीमाल शाख्यपुत्र महास्थवीर यांच्या द्वितीय पुण्यानुमोदन निमित्त भव्य रक्तदान शिबिर आणि महासंघदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आहे नालंदा बौद्ध विहार संघभूमी नागेवाडी येथील भिक्खू प्रशिक्षण आणि विषपना केंद्राचे निर्माते तथा भारतीय भिक्खू संघाचे माजी संघानुशासक भदंत अंगुलीमाल शाखेपुत्र महास्तवीर यांच्या द्वितीय निमित्ताने येणाऱ्या सव्वीस जुलै रोजी भव्य रक्तदान शिबिर त्या बरोबरच महासंघ दान भारतीय भिक्खू संघ शाखा महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघ तसेच उपासक उपासिकांनी भंतेजींना आदरांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा यावेळी भंते शिवली अंगोली माल शाक्यपुत्र यांनी केलं आहे आयोजित या पत्रकार परिषदेला भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र राजेश ओ राऊत सदानंद टवले सुभाष गाडगे सतीश वाहुळे शिवलाल गाडगे संजय वेव्हल उपस्थिती होती मी भंते शिवली नालंदा विहार संघभूमी नागेवाडी जिल्हा जालना मी सर्वांना जाहीर आवाहन करतो की त्या सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार या दिवशी पूज्य भदंत अंगुलीमाल शक्यभद्र महास्तिवीर यांच्या दुसऱ्या पुण्यस्मरणाचा पुण्यतिथी पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम संबंध भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये उपासक उपासिका यांच्या आयोजनामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तरी मी सर्वांना जाहीर आवाहन भिक्खू संघाला निवेदन आणि विनम्र अभियाचना करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी अवश्य उपस्थित राहायचे सकाळी वंदना सूत्रपाठ आहे दुपारी भिक्खू संघाचं भोजनदान व त्यांना चिवरदान आणि धम्मदेशना त्यांची होणार आहे आणि त्याच दरम्यान या ठिकाणी ओम हॉस्पिटल थ्रू रक्तदान व तपासणी शिबिराचे देखील आयोजन किया जाणार आहे त्याचबरोबर मी स्वलिखित बुद्धाने त्यांचा धम्म या ग्रंथावर बाराशे प्रश्नोत्तर या ग्रंथाचं देखील भिक्खू संघाच्या हस्ते विमोचन होणार आहे अशा पद्धतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन भंतेच्या पुण्यस्मरणार्थ सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी नालंदा बुद्धवेर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे मी तर आपल्या आपल्या सर्वांना आवाहन करतो आपण देखील सर्व बहुसंख्येने हजारोंच्या संख्येने उपस्थित राहाल अशी मी अपेक्षा करतो भंते शिवली जालन्यात शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केलंय जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलं यावेळी शेतकऱ्यांनी महामार्गावर पत्ते खेळून राज्य सरकारचा निषेध केलाय जालन्यात शेतकऱ्यांनी चक्काजाम आंदोलन केलंय जालना छत्रपती के संभाजीनगर महामार्गावर हे आंदोलन करण्यात आलं यावेळी शेतकऱ्यांनी महामार्गावर पत्ते खेळून राज्य सरकारचा निषेध केला महायुतीनं विधानसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं मात्र अद्यापही महायुती सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही त्यामुळे राज्यातील शेतकरी आक्रमक झाले असून आज राज्यभरामध्ये शेतकऱ्यांकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे जालन्यात सुद्धा जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शेतकऱ्यांनी पत्त्यांचा डाव मांडत पत्ते उधळून आंदोलन केलं यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवत शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आली या, या, या चक्काजाम आंदोलनामुळे जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा सुद्धा घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला यासाठी आंदोलन लोकशाही हा जवळपास प्रयत्न हे सरकार करते जर जा ज्यांना लोकशाही जर कळत संविधानाच्या पद्धतीने जर न्याय मागून जर सरकार न्याय देत नसेल तर शेवटी आम्हाला भगतसिंग सगळ्यांना व्हावं हो लागणार बरेच जरा जा क्रांतिकारी याच्यामध्ये बलिदान गेले बरेच ना आझाद चंद्रशेखर आझाद स्वतः त्यांना गोळी मारून घेतली एकोणावीसशे सहा मध्ये त्यांची काल जयंती झाली अशा अशा क्रांतिकारी देशातल्या आम्ही आज जनता आहे आम्ही त्यांचा आदर्श घेतला पाहिजे जर जा, मागून हे सरकार देत जे मागता आम्हाला ते नाही जे न मागितले आम्हाला ते देतं म्हणून ह्या सरकारच्या विरोधात आज हा लोकशाही विरोधातलं आंदोलन लोकशाही पद्धतीने आम्ही स्वतः माझ्याचा खेद आहे आम्ही लोकशाही आंदोलन करू शकत नाही कारण की आमची सगळ्यांची मजबुरी बनलेली आहे म्हणून आणि हे जे आंदोलन आहे एका कोणत्या पक्षाचं नाही बच्ची भावना ऐलान केलं की सगळ्या शेतकऱ्यांनी हा सगळा समाज जो आहे हा पक्षात आणि जाती धर्मात वाटलेला आहे म्हणून जात न धर्म पाहता सगळ्यांनी रोडवर आपल्याला न्याय भेटू शकतो त्या राष्ट्र महाराष्ट्रभर सगळे शेतकरी रोडवर आलेले आहेत आणि आताच आपण बघितलं असेल चार पाच दिवसापूर्वी हे सरकार जर रम्मी रम्मी जर खेळत असेल जय जवान जे किसान म्हणायचं कशाला या किसानाला जे जवान म्हणण्या जे किसान म्हणण्याचा शब्द ज्या लोकांनी काढून टाकलेला आहे म्हणून आम्ही आज रम्मी बाजार या सरकारला रम्मी उधळून रोडवर देत यांचा आम्ही निषेध करतोय निषेध करतोय जालन्याच्या राजूर रोडवर ट्रक चालकाची लुटमार करणाऱ्या तिघांना पोलिसांनी जेरबंद केलंय जालन्याच्या चंदन पोलिसांनी ही कारवाई केली आहे बावणे ते पठार देऊळगाव या दरम्यान एक पेट्रोल पंपावर एक ट्रक चालकाला चाकूचा धाक दाखवून अज्ञात जणांनी त्याला लुटलं होतं या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी गुन्ह्यातील तीन आरोपींना जेरबंद केला असून या कारवाईमध्ये आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली स्कॉर्पिओ कारची अंदाजे किंमत पंधरा लाख रुपये आहे ही पोलिसांनी जप्त केली असून अधिक तपास आता जोहर सिंग कलानी हे करत आहेत लौका तहसील है ग्रामण की सर है और राजूर से जालना वक्त माने देवल गाँव में जैसे ही पहला ब्रेकर आया था फुटपाथ के पास में तो ये लोगों ने गाड़ी रुकवाया था पहले से यहाँ सर गाड़ी खड़ा था उसके साथ मारपीट कर रहे थे जैसे ही हमारी गाड़ी आई थी ब्रेकर पे इन्होंने के पैसे मांगे हमने पैसे नहीं दे के और गाड़ी रवाना किया रवाना किया दिन इन्होंने पत्थर मारा और मेरे पीछे ये गाड़ी थी इनकी जिसका नंबर बाईस तिरसठ है और ये गाड़ी जैसे ही ब्रेकर पे उसके भी पत्थर मारा फिर हमने दोनों गाड़ी बराबर करके आगे रवाना किया और इसको इनका पीछे रवाना हुआ जैसे ये डिवर्टर खत्म हुआ फिर भी हम बराबर चलते रहे जैसे ही पंप आया हमने गाड़ी पंप पर पर ले के, पंप ले गए पंप लेने के बाद में ये भी आया और भरपूर जान ले हमला किया बड़े बड़े पत्थर से अगर वो बीच का नहीं मिलता गाड़ी में ये मेरी जान ले लेते और पैसे लिए दस हजार रुपए उनके गले में से दिए और छह हजार रुपए पंप वालों से दिलवाए फिर जाके पीछा छोड़ा हमारा ये तीन लोग है और सड़क पे कितने थे मेरे को मालूम नहीं पंप पे तीन आदमी आए थे और सारा रिकॉर्ड पंप के सीसीटीवी कैमरे में दर्ज है सोला हजार पंप वय सोला हजार सोळा हजार रुपये काही घटना घडली आपला पेट्रोल पंप होता काही आलेत आणि मारतोड केले ड्रायव्हरला मारले पैसे इसकाऊन घेतले आपण पेट्रोल मालक आहात पेट्रोल पंपाचे काय सांगाय माझा घाणेवाडी शिवारात गट नंबर सत्तावन मध्ये सूरज पेट्रोलियम नावाने पेट्रोल पंप आहे काल रात्री मी मला फोन आले पंपावरून की इथे आशाशी मारहाण होतीये आशाशी मारहाण झालीये म्हणून मी पंपावरती गेलो तिथे जाऊन बघताना काही दोन मोठ्या हेवी व्हेकल्स राजस्थान पासिंगच्या त्यांची तोडफोड झालेली होती आणि मा मारहाण करते आणि लुटेरे पळून गेलेले होते मग मा, मी माझ्या कर्मचाऱ्यांना व ज्यांना मारहाण झालीये त्या लोकांना विचारलं असतं त्यांनी सांगितलं की त्यांना ह्याच लोकांनी मांदेळगाव शिवरामध्ये अडवले आडवले असता आणि त्याच त्या आधी ते एका गा दुसऱ्या गाडीला अडवून मारहाण करत होते आयशर कंपनीचा तो ट्रक होता मग यांनी त्यांना होल देत तिथून निघाले व फुल स्पीड न येत माझ्या पंपामध्ये सेफ्टी साठी ते आत येऊन थांबले ती ब्लॅक स्कॉर्पिओ पंपामध्ये आली त्यातून तीन फुल दारू पिलेले पोरं उतरले त्यांनी ह्या गाड्यांची तोडफोड केली गाजीव वाचवण्यासाठी एका गाडीतले दोघ जण पंपाच्या बाहेर पळाले एक जण पंपाच्या कॅबिन मध्ये जाऊन लपला एक जण त्यांना सापडला गाडीमध्ये त्यांनी त्यांना मारहाण केली त्याच्या लाकडी त्याचा गल्ला होता त्या गल्ल्यामधून त्यांनी गल्ला तोडून त्याच्यातून पैसे काढले त्याच्यातून दहा हजार रुपये घेतले तरी त्यांचे मन शांती झाली नाही तर त्यांनी पंपाच्या कर्मचाऱ्याकडून ड्रायव्हर लोकांना पैसे घ्यायला सांगितले त्यांनी त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांना दिले त्यानंतर तिथून ते गेले त्यानंतर आम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक केला चंदन जिल्हा पोलीस स्टेशनला कळवले ते तिथे आले असता आम्ही त्यांना बाकीच्या शहराच्या लोकांची त्यांची ओळख पटवलीये त्यांची ओळख पटलेली असून ते पोलिसांच्या ताब्यात ता एक उद्योजक म्हणून माझी एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाचा व जिल्हा प्रशासनाचा ह्या म्हणजे कोणत्याही गोष्टीवर ताबा राहिलेला नाही गुन्हेगारी वाढत चाललेली आहे आज रस्त्यावरच्या गाड्यांना हे लोक लुटमार करतात देऊन आमच्या उद्योग हो धंद्याला लुटतील तर आम्ही इनसेक्युअर फील करतो हो आम्हाला संरक्षण देण्यात आमच्या धंद्याला मागणी करतो हो प्रशासनाकडे माझं नाव सूरज मधुकरणी काळजे मी तांदूळवाडी येथील रहिवासी काय कारवाई आहे दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल फिर्यादी राजेंद्र कुमार रामप्रसाद कसवा चाळीस वर्षीय व्यवसाय ट्रक चालक आहे राहणार सर हा राजस्थान राज्यातला आहे हा रा, परवा रात्री ट्रक मानदेवगावकडून जालन्याकडे ट्रकवर येत असताना त्याला मानदेवगाव जवळ स्पीड ब्रेकर जवळ काही तीन लोकांनी अडवण्याचा प्रयत्न केला त्याच्या लक्षात आलं की हे गुन्हेगार दिसतात त्याच्यामुळे त्यांनी गाडी थांबवली नाही त्याने गाडी स्पीडने पुढे घेतली ते त्याचा पाठलाग करत त्याच्या मागे आले त्याच्यानंतर पुढे चला ट्रक चालवत असताना पुन्हा त्याच्या ओळखीचा एक ट्रक ड्रायव्हर भेटला त्या आरोपींनी त्याला ओव्हरटेक करून आढाने दोघांनी ट्रक, ट्रक शेजारी लावल्या सोबत घेऊन चालले म्हणजे त्यांना ओव्हरटेक करून पुढे जाऊ दिलं नाही आणि त्या समोर एक टोल नाका भारत पेट्रोलियमचा ते तिथपर्यंत ते कसे तरी आले आणि तिथं ते येऊन पंपामध्ये गाड्या त्यांनी घातल्या आणि पळायला लागल्या पळायला लागल्या तर त्यांनी त्या ठिकाणी आरोपी आले आरोपी आल्यानंतर त्यांनी तिथं त्यांना गाडीची मोडतोड केली मारहाण केली त्यांना आणि त्यांच्या जवळील सोळा हजार रुपये जबरीने काढून घेतले असं फिर्यादीने फिर्यादीत म्हटलंय त्यानंतर आम्ही तात्काळ त्याची पूर्ण कहाणी ऐकून तपासाला गती देत मान्य पोलीस अधीक्षक बन्सल सर मान्य अप्पर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि मान्य उपयोगी पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी सर यांच्या यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शन व सूचनांनुसार सदर आरोपींचा शोध घेणे सुरू केले तपास चालू असताना आम्हाला आरोपी रवी देवीदास जाधव वय बत्तीस वर्षीय राहणार पठारे देवगाव त्याच्यानंतर दुसरा तानाजी कारभारी कठाळे वय सत्तावीस वर्षे राहणार तुपेवाडी आणि विलास तुकाराम पवार वय एकोणतीस वर्ष राहणार बावणे पावणे सगळे तालुका बदनापूर जिल्हा जालना येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले आम्ही त्यांना जुद घेऊन त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ किंमत पंधरा लाख रुपये जप्त करण्यात आले आहे आणि आरोपींनी गुन्हा केल्याची कबुरी दिली आहे अजून उर्वरित तपास सुरू आहे काय काय आहे ते एक त्याच्यावर एकावर एकावर अजून अजून तपास पुढे निष्पन्न होतं तपासात मिनी मंत्रालय समजले जाणाऱ्या जिल्हा परिषद कार्यालय आणि परिसरात घाण कराल तर पाच हजार रुपया पर्यंत दंड आकारण्यात येईल असं जालना जिल्हा परिषदेच्या सीईओ मिनू पीएम यांनी म्हटलं आहे याबाबत त्यांनी परिपत्रक देखील काढले आहे मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद कार्यालय आणि परिसरामध्ये घाण केल्यास आता पाच हजार रुपये दंड ठोठवण्यात येणार आहे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनू पीएम यांनी सर्व विभागांना परिपत्रक जारी करत हे आदेश दिले आहेत कार्यालयीन परिसर स्वच्छ आणि शिस्तबद्ध राहावा यासाठी ही कारवाई केली जाणार आहे कचरा टाकणं पान थुकणं भिंतीवर पोस्टर बॅनर लावणं फर्निचरवर स्टिकर्स चिटकवणं यावर बंदी घालण्यात आली आहे नियमांचं उल्लंघन केल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे कार्यालयीन कचऱ्याचे पर्यावरणपूर्वक व्यवस्थापन केले जाणार असून प्रत्येक कार्यालयामध्ये नोटीस बोर्ड अनिवार्य करण्यात आलाय त्यासोबतच कोणतीही पूर्वसूचना न देता पाहणी केली जाणार असल्याची माहिती परिपत्रकात देण्यात आली आहे याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात तोपर्यंत पाहत नमस्कार साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है आपका घर बहुत सुंदर होगा अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी है चाचू डों मैं बड़े होकर आपके लिए और सब के लिए मजबूत और सुंदर घर बना के कालिका सरिया लाना मत भूलना कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप संग आग से लड़कर घर को दे दीर्घायु का कालिका सरिया मैं भूली नहीं आ, कालिका टी टी, हो। संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ऋषी पार्क अंबर चौफुली जालना योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध मेडिसिन विभाग बालरोग विभाग स्त्रीरोग विभाग अस्थिरोग विभाग सर्जरी विभाग नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ञ डॉक्टरांची टीम उपलब्ध सुविधा आय सी यू एन आय सी यू जालना शहरातील अद्ययावत अल्टिमा ऑफ हंड्रेड विथ स्टेंट उस कॅथलॅप मॉड्युलर ऑपरेशन थिएटर डायलिसिस विभाग कार्डिया केअर युनिट सीसीयू एन्जिओग्राफी सुविधा एन्जिओप्लास्टी सुविधा चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक अँब्युलन्स उपलब्ध महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार संजीवनी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या आरोग्याची संजीवनी कोढारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल सीबीएसई पॅटर्न शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत वैशिष्ट्य जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध वातानुकूलित क्लासरूम बस सुविधा देखील उपलब्ध क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास सुविधा उपलब्ध अनुभवी शिक्षक वृंद प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या इंटरनॅशनल ड्रीम स्कूल जेईएस महाविद्यालया जवळ देऊळगाव राजा रोड जालना संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक इतिहास नव्हे तर भावी पिढीचं भविष्य घडवतो आधुनिक लहुची सेना जालना जिल्हा यांच्या वतीनं सादर आमंत्रण साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त डी जे आणि लेझर आमंत्रण दिनांक ऑगस्ट शुक्रवार रोजी संध्याकाळी सहा वाजता सैनिक वीर सावरकर चौक सिंधी बाजार जालना कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय माजी आमदार कैलासजी गोरंटियाल प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी महाराष्ट्र लोकनेते माजी आमदार जालना विधानसभा आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथ भाऊ कांबळे संस्थापक अध्यक्ष आधुनिक लघुजी सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अक्षय भैया गोरंटियाल युवा सम्राट जालना अध्यक्ष गंगाधर लाखे कार्याध्यक्ष राम सुतार सचिव पैलवान संतोष कांबळे उपाध्यक्ष गणेश जाधव जालना जालना शहर महानगरपालिका जाहीर आवाहन पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ धुवून झाकून ठेवावं आपल्याला नळ आपल्या दारात नाली फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे आपला नळ अधिकृत असेल तर आपलास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईला जाणे आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे